नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. काल साड्यांच्या बिझनेसचा मी व्हिडिओ टाकला आहे, तर ना त्याला छान असा प्रतिसाद मिळतो आहे आणि भरपूर असे ऑर्डर पण आज आलेले आहेत आणि सकाळपासून मला फोन कॉल पण भरपूर आले आणि फोनवरती साड्या बुक पण झाल्यात. आता मला दुसरा लॉट पण आणायचा आहे साड्यांचा, तर त्यासाठी परत आज जावं लागणार आहे. बघूया आता आज कसं कसं काय काय होतं आहे. ऑर्डरी तर घेतल्यात, सगळ्यांच्या लिहून ठेवलेल्या आहेत, पत्ते वगैरे सगळं. आणि ज्या साड्या आहेत माझ्याकडे त्यासुद्धा गेलेल्या आहेत. तर अजून एकदा तुम्हाला थोडंसं ते दाखवते मी साड्या कशा आहेत काय. मैत्रिणींनो, ही साडी आहे ना, ही बघा, ही ऑर्गॅन्झा साडी आहे, मस्त फॅब्रिक आहे आणि फुल म्हणजे वर्क आहे हे, अगदी छान असं टिकली वर्क आहे. थोडंसं असं मी दाखवते आता अजून एकदा. ह्या ऑर्डरच्या आहेत साड्या, गेलेल्या आहेत पण अजून नेलेल्या नाही आहेत, परगावच्या आहेत, त्यामुळं तर दाखवण्यासाठी आहेत अवेलेबल माझ्याकडे अजून ह्या साड्या. तर ही साडी आहे ती एक हजार रुपयाची आहे. कमेंट बॉक्समध्ये येतं, त्यामुळे म्हटलं अजून एकदा हा व्हिडिओ आपण दाखवूया. ही छान अशी साडी, ह्यामध्ये चार ते पाच कलर मिळतील तुम्हाला. आणि ही आहे ही पटोलासाडी. तर पटोलासाडी तर खूप सुंदर आहे. ह्या बाजूला हे असे बघा गोंडे टाईपमध्ये हे असे आहेत, छोटे छोटे बॉल्स आहेत आणि एकदम छान असा कलर आहे आणि मस्त डिझाईन आहे पटोला साडीची. तर ही साडीसुद्धा खूप सुरेख अशी आहे. तर ऑर्डर करायची असेल तर पटापट तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअप नंबरला. ही दोन नंबरची साडी आहे. त्यानंतर ही साडी आहे, ही बॅ बाटिक प्रिंटमधली साडी आहे. पूर्ण बघा हे असं आहे, सिक्वेन्स वर्क आहे, टिकल्या अशा व्यवस्थित छान अशा बसलेल्या आहेत, टोचणारी साडी नाही अजिबात. काल मला ना व्हिडिओ करताना थोडंसं एकटे असल्यामुळे व्यवस्थित येत नव्हतं, तरी पण छान झाला आहे तो व्हिडिओ. आणि आज म्हटलं चला तर हा परत एकदा व्हिडिओ मी करत आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असतील तर नक्की करा. साड्या एकदम छान आणि मस्त फॅब्रिक आहे, कापड एकदम चापून चोपून बसणारं आहे. ही दुसरी साडी. ह्या सगळ्या साड्या ऑर्डरच्या आहेत, ह्या सगळ्या साड्या सेल झालेल्या आहेत, पण आता मी नवीन माल परत आणणार आहे. हे बघा किती सुंदर आणि एकदम भारी कलर आहे, अगदी घातल्यानंतर उठून दिसणार आहे कलर. आणि ह्या आहेत ह्या गडवालच्या साड्या. गडवालच्या साड्यांची तरी पाच ते सहा ऑर्डर आली आहे मला आणि ह्या साड्या तर गेलेल्या आहेत. परत एकदा गडवाल साडी मला आता आणावीच लागणार आहे. आणि हे बघा मस्त असं, काल mustard yellow colour sari open करून दाखवली नव्हती. हा पदर आहे, हा पीस आहे, प्लेन आहे तो, हा पीस आहे, कापड एकदम मस्त आहे. आणि हा बघा पदर असा छान भरलेला आहे आणि कॉपर जरी आहे, जवळून दाखवते बघा, थोडं जवळ घे. हे बघा कॉपर जरी आहे, एकदम छान अशी मस्त कॉपर जरी आहे, एकदम ट्रेंडिंग साडी आहे ही. आणि ह्या साडीच्या तर ना तीन ऑर्डर आलेल्या आहेत आत्ता सध्या मला. आणि ही साडी तर बुक झालेली आहे, अगोदर बुक झालेली साडी आहे ही.
आणि अजून नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या मी आणणार आहे, तर त्यामुळं ना तुम्ही कनेक्ट राहा चॅनलमध्ये आणि नवीन नवीन तुम्हाला साड्या बघायला मिळणारच आहेत. हा ऑरेंज कलर, मस्त ऑरेंज कलर. हा पदर आहे बघा, एकदम डार्क ग्रीन कलरचा पदर, म्हणजे आपण कांदापात कलर म्हणतो ना, तर तो कलर आहे हा. आणि याचा पदर पण दाखवते. आणि हा पदर बघा पूर्ण कॉपर जरीमध्ये एकदम मस्त अशी कॉपर जरी, ती सुंदर आहे बघा हे. तर छान छान ऑर्डर यायला लागलेत सकाळपासून, भरपूर फोन कॉल्स आले आणि व्हॉट्सअपला बुकिंग पण झालेल्या आहेत साड्या. आता सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. सकाळपासून फोन कॉल्स, व्हॉट्सअपचं बुकिंग आणि साड्यांचं डिस्क्रिप्शन सगळ्यांना सांगता सांगता अकरा वाजत आलेत आणि अजून माझा स्वयंपाक आवरलेला नाही आहे. फक्त नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे ते पण सांगते. साड्या अजून आणायच्या आहेत. चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे पहिल्याच व्हिडिओमध्ये, तर तुम्हीसुद्धा म्हणजे व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला साड्या आवडल्या असतील तर नक्की मला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. जीपे नंबर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजच्या खाली तुम्हाला जीपे नंबर पण, म्हणजे व्हॉट्सअप केला ना तर तुम्हाला जीपे नंबर दिला जाईल. तर त्यामुळं नवीन छान अशी सुरुवात झाली आहे, मी पण खूप हॅप्पी आहे, चांगली सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता मी करणार आहे जेवणामध्ये मस्त असे फुग्याचे धपाटे, तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला सुरू करूया. सकाळपर्यंतचं बरंच काम आवरल्यानंतर आता स्वयंपाकाचं टायमिंग आणि आज छान आणि विशेष असा बेत आहे. फुग्याचे धपाटे केले तिथं मी भरपूर कोथिंबीर आणि लसूण भरपूर घातला आहे. तर छान असे हे धपाट्याचं पीठ मळून वगैरे घेतलेलं ना, आत्ता दाखवते तुम्हाला मी. मस्त आमच्या घरी सगळ्यांना आवडतात ही फुग्याची धपाटी किंवा तिखट मिठाची पुरी पण आपण म्हणू शकतो.
का मस्त तयार झालेत हे असे धपाटे.
यामध्ये तिन्ही पिठं मिक्स केलेले आहेत आणि छान असे हे फुग्याचे धपाटे तयार झालेले आहेत.
आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडतात.
आणि आज छान अशी बिझनेसची कालपासून सुरुवात झाली आहे, मस्त रिस्पॉन्स येतो आहे सगळ्यांचा.
छान छान असे कसले भारी झालेत ना, मस्त.
तर असंच सगळ्यांनी कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले रेसिपी व्हिडिओ पण असणार आहेत, व्लॉग पण असणार आहेत आणि मध्ये मध्ये मी असं बिझनेसशी संबंधित ज्या काही गोष्टी असतील तर त्या पण शेअर करत जाणार आहे. कसा वाटतोय व्हिडिओ हे नक्की सांगा आणि जर ज्यांना ऑर्डर करायची असेल साड्यांची तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते माझा व्हॉट्सअपचा, तिथं तुम्ही नक्की मला मेसेज करू शकता आणि त्यानंतर मग तुम्ही तुमची ऑर्डर बुक पण करू शकता. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यांनी बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि साड्यांसाठी बुकिंग करण्यासाठी नंबर देते तिथं तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद.